काहीतरी फोटो छापून मदत असली नको मदत, शेतकऱ्याला पहिला कर्जातनं मुक्त करा.
केंद्राकडनं मदत आणण्यासाठी विचारपूस करावी लागते.
विराट कोहलीचं एक बोट फ्रॅक्चर झालं तर पंतप्रधानांनी लगेच ट्विट केलं. एकदा सर्वे झाल्याशिवाय सरकारच्या मानगुटीवर बसून आपल्याला मदत मागता येणार नाही.
प्रत्येक महिलेच्या खात्यावरती 10-10 हजार रुपये जमा झालेले आहेत, मात्र इथं अजून शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाई मिळाली नाही.
10 काय 20,000 द्या, आमचं काय म्हणणं नाही.
स्वाभिमानी शेतकरीचे नेते राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. सोलापूर आणि धाराशिव पट्ट्यामध्ये महाप्रलयाने थैमान घातलेला असताना आपल्याकडं शेतकरी नेते म्हणून आपण ओळखले जातात, तर अशामध्ये काय नेमकी आपण भूमिका घेताय शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्याला तातडीनं मदत करण्याची गरज आहे आणि उगाच ते काहीतरी फोटो छापून मदत असली नको मदत, शेतकऱ्याला पहिला कर्जातनं मुक्त करा. ज्या शेतकऱ्याच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत त्याला पुन्हा जमीन पेराव करण्यासाठी जे काय करावं लागेल त्यासाठी मदत करा. ज्याच्या विहिरी गाळानं भरल्या आहेत त्या विहिरी पुन्हा खुल्या करण्यासाठी मदत करा. काही शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत, ती जनावरं त्या शेतकऱ्यांना परत मिळवून द्या, हे करा असं आमचं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांनी पाहणी केल्यानंतर ना दिल्ली दौरा केला, यामध्ये अमित शहांना या सगळ्या संदर्भात माहिती देण्यात आली. केंद्राकडनं मदत आणण्यासाठी विचारपूस करावी लागते.
खरं तर केंद्राला कळत नाही का? बारीक जरा कुठंतरी घटना घडली तर लगेच केंद्रातून प्रतिक्रिया व्यक्त. लांब कशाला, विराट कोहलीचं एक बोट फ्रॅक्चर झालं तर पंतप्रधानांनी लगेच ट्विट केलं आणि या महाराष्ट्रातले पुरात बुडणारे लोक दिसत नाहीत काय?
आता या सगळ्या परिस्थितीतून सावरण्यासाठी खरं तर या संपूर्ण शेतकऱ्यांना मानसिक आधाराची गरज असते. त्या ठिकाणी मदत पोहोचणं पण फार महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्यामध्ये तिथपर्यंत मदत पोहोचत नाही. अजून त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे पंचनामे सुद्धा झालेले नाहीत, अशी भीषण परिस्थिती आहे.
10 मे पासून महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे आणि नुकसानीचं क्षेत्र वाढत चाललं आहे. आधी 18 लाख सांगितलं, आता 24 लाखावर गेलं, हे 35 लाखाच्या पुढे जाऊन जाईल, तरीसुद्धा अजून पूर्ण पंचनामे झालेले नाही. माझे शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की सर्वे करायला प्रशासकीय अधिकाऱ्यांना मदत करा. एकदा सर्वे झाल्याशिवाय सरकारच्या मानगुटीवर बसून आपल्याला मदत मागता येणार नाही.
बिहारमध्ये प्रत्येक महिलेच्या खात्यावरती 10-10 हजार रुपये जमा झालेले आहेत, मात्र इथं अजून शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाई मिळाली नाही.
ते बिहारमध्ये प्रत्येक महिलेला 10 काय 20,000 द्या, आमचं काय म्हणणं नाही, पण इथं पाण्यात गटांगळ्या खाणाऱ्याला पहिला द्या आणि मागणं तिकडे द्या, असं आमचं म्हणणं आहे.
एकंदरीत आपण पाहतोय की शेतकरी कामगार नेते असलेले राजू शेट्टी आपल्यासोबत होते. धाराशिवमध्ये ज्या पद्धतीने महाप्रलयाने थैमान घातलेलं आहे, असं असताना शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत करावी अशी भूमिका त्यांची आहे. मात्र त्या ठिकाणी जाऊन फक्त फोटो सेक्शन करणार नाही, तर या सगळ्या संदर्भात कायदेशीर लढा आम्ही देणार अशा पद्धतीचं राजू शेट्टी यांनी सांगितलेलं आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.